हॅलो स्टुडंट्स, आता आपण चालू करणार आहोत आपली ब्रिज कोर्सची चाचणी क्रमांक 3. इयत्ता 6वीची चाचणी क्रमांक 3 आज आपण घेणार आहोत. दिवस आहे 45वा, गुण आहे 30. प्रश्न पहिला आपण पाहूया. प्रश्न पहिला आहे, खाली दिलेल्या दोन संख्यांमधील लहान संख्येला गोल करा. तुम्हाला काय करायचं आहे, दिलेल्या दोन संख्येमधील लहान जी संख्या आहे तिला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. पहिली संख्या आहे आपल्याला 99,468, आपली काय आहे पहिली संख्या आहे. दुसरी संख्या आहे 2,35,705. लाख हे मोठे असतात हजारापेक्षा, म्हणून छोटी संख्या कोणती झाली 99,448. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे आपलं 5,75,100, दुसरं आहे 5,75,010. तर छोटी संख्या कोणती झाली 5,75,010. तिसरा आहे 49,99,919 आणि दुसरी संख्या आहे 53,64,789. छोटी संख्या कोणती झाली छोटी संख्या कोणती झाली आपली, छोटी संख्या झाली 49,99,919. त्याच्यानंतर बघूया आपण 19,99,919 आपली काय एक संख्या आपल्याला दिली आहे, दुसरी संख्या दिली 90,20,049. तर आपली छोटी संख्या कोणती आली 19 लाख, ही काय असते 90 लाखापेक्षा छोटी संख्या असते. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये काय करायचं आपल्याला, प्रश्न क्रमांक 2 खालील is equal to greater than and less than ह्या चिन्हाचा यूज करायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर 9 + 8 ची ॲडिशन केली आणि 9 + 8 किती, 8 आणि 8 16 आणि 1 17 आपलं इथे आन्सर येईल. इथे 5 चौक 20 आपलं आन्सर येईल. तर काय असेल याच्यामध्ये कोणतं साईन येईल आपलं, ग्रेटर दॅन काय येईल आपलं साईन येईल. इथे काय साईन येईल आपलं, हे काय येईल साईन येईल. इथे काय साईन येईल, 7 चौक 20, 7 चौक 20, 20 मोठे असतात का 5 चौक 5 5 5 25, 5 6 30, 30 मोठे असतात, म्हणून इथं पण आपलं साईन काय येईल असंच येईल. त्याच्यानंतर इथे आपण पाहूया 18 वजा 12 किती उरतील 6 उरतील आणि 25 भागिले 5, 5 5 25, म्हणून 6 काय असतात मोठे असतात, म्हणून इथे येईल आपलं पहिलं काय असेल ग्रेटर दॅन, दुसऱ्यापेक्षा मोठं असेल. याच्यामध्ये आपण जर 54ला 9ने डिवाइड केलं, 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 6 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 सहा काय असतात? 54 असतात. इथे येईल 6. आणि जर 15तून 9 गेले तर किती उरतात? 6 उरतात. म्हणून इथं काय साईन इन, इथे आपलं साईन इन is equal टूचं काय येईल आपल्या इथं साईन इन. आता आपण क्वेश्चन 3 बघूया. तर काय लिहायचं आपल्याला? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यापैकी प्रत्येक क्रिया करून 16 ही संख्या मिळेल. अशा संख्येच्या आपल्याला काय करायचे आहे? 4 जोड्या लिहायच्या आहे. एक जोडी आपल्याला बेरीजची लिहायची, एक वजाबाकीची, एक गुणाकारची आणि एक जोडी कसली लिहायची तुम्हाला? भागाकारची लिहायची. चालेल. बेरीजची जर जोडी आपण बघितली तर बेरीजची कोणती जोडी? जर आपण वजाबाकीची बेरीजची जोडी बघितली तर 9 + 7 काय येतील? 16 येतील. 9 + 9 + 7 काय येईल? 16 येईल. दुसरं जर वजाबाकीची जर आपण बघितली तर 28 वजा 28 वजा 12 काय येतील? 16 येतील. जर आपण गुणाकाराची जोडी बघितली तर गुणाकाराची कोणती जोडी येईल? 4 चौक काय असतात? 4 चौक 4 चौक 16. त्याच्यानंतर भागाकाराची बघितली तर काय येईल? 32 divided by 32 divided by काय येईल? 2 येईल. भागाकाराचं चिन्ह तुम्ही इथे द्या. त्याच्यानंतर प्रश्न चौथा आपण पाहूया. खालील संख्या अंकात लिहा. तुम्हाला काय करायची? दिलेली संख्या काय करायची? अंकात लिहायची. तुम्हाला दिली आहे 67,19,14,860. ती आपण संख्येत कसं लिहिणार? 67 कोटी 19 67,19,14,807 अशी लिहिणार. त्याच्यानंतर दुसरी संख्या आहे 8,45,12,014. 8,45,12,014 अशी आपण लिहिणार. खाली प्रश्न दिलाय आपल्याला. प्रश्न चौथा, खालील संख्या वाचा आणि अक्षरात लिहा. ही संख्या आपल्याला दिलेली, आपल्याला काय करायची? अक्षरात लिहायची. तर ही संख्या आपण कशी लिहू? 10 कोटी कशी लिहू ही संख्या आपण? 10 कोटी 42 लक्ष, म्हणजे 10 कोटी आणि किती? 42,55,000, 55 काय हजार आणि 999 अशी आपण लिहिणार. त्याच्यानंतर दुसरी संख्या आपण कशी लिहिणार? 5,38,00,485, 5,38,00,485 आपण ही संख्या लिहिणार.
याचं उत्तर येईल तुमचं 12 बाय 15. किती? 12 15 काय असेल तुमचं उत्तर असेल. त्याच्यानंतर याचं उत्तर तुमचं येईल 9 बाय 15. त्याच्यानंतर खालील अपूर्णांकांचे सममूल्य सममूल्य अपूर्णांक तयार तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं उत्तर येईल पहिल्याचं 5 बाय, पहिल्याचं उत्तर काय येईल? सेम तेच येईल जे आपल्याला दिलंय त्यांनी, 5 भागिले 9 काय असेल तुमचं उत्तर असेल. त्याच्यानंतर ए याचं उत्तर तुमचं काय येईल? 8 डिवायडेड बाय 15 प्लस 11 डिवायडेड बाय 16. तुम्हाला सोडून त्याचं काय करायचं आहे? उत्तर काढायचं आहे. तुमचं उत्तर येईल 10 डिवायडेड बाय 18 तुमचं काय असेल? उत्तर असेल. त्याच्यानंतर 9 बाय 12 मायनस 4 बाय 4 अपूर्णांक 12 तुमचं उत्तर काय येईल? याचं उत्तर असेल तुमचं 15 27. हे काय असेल तुमचं उत्तर असेल. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, पुढील उदाहरणे चिन्हांचा अर्थ लक्षात घेऊन मांडणी योग्य करून सोडवा. तुम्हाला काय करायचं आहे? पुढील उदाहरणे चिन्हांचा अर्थ लक्षात घेऊन मांडणी योग्य करून सोडवायची. तुम्हाला हे काय करायचे? हे सोडवायचे. याचे पहिल्या याच्यामध्ये तुम्हाला प्लस करायचं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे? सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. सॉरी, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडून चुकलं आहे. माझ्या चुकीसाठी मी तुमच्याकडे माफी मागते. घाईघाईमध्ये लिहिण्यात आलं. याचं उत्तर आपलं काय असेल माहिती का? याचं उत्तर असेल तुमचं पहिलं असेल 12 बाय 5, 5 बाय 9, 5 बाय 9. तुमचे आपल्याला काय करायचं आहे, कोणकोणते आन्सर्स येऊ शकते हे तुम्हाला सांगायचं आहे. इथे तुमचा आन्सर येऊ शकेल 5 बाय 9 येऊ शकेल. दुसरं तुमचं आणखीन एक अजून काय आन्सर येऊ शकते तुमचं, वेगवेगळे तुमचे काय येतील त्याच्यामध्ये सममूल्य अपूर्णांक तयार होतील. त्याच्यामध्ये 10 डिवायडेड बाय काय येऊ शकतं आणखीन 18. त्याच्यानंतर पुढचं आहे 15 डिवायडेड बाय 27, 15 डिवायडेड बाय 27 हे तुमचे उत्तर येऊ शकता. याचं तुमचं आन्सर येईल 19 डिवायडेड बाय 15. आता इथं काय सांगितली तुम्हाला, बेरीज सांगितलेली, तर 8 प्लस आपलं काय दिलेलं आहे त्यांनी डिनॉमिनेटर जी खालची साईड आहे ती काय आहे सारखी, त्याच्यामुळे आपण काय करणार फक्त बेरीज कोणाची करणार, 8 आणि 11ची करणार. 8 आणि 11 मिळून आपलं उत्तर येतं 19 आणि खाली 15 दोन्हीला पण काय आहे सारखं आहे, त्याच्यामुळे आपण 15 जसाचे तसा लिहिणार. त्याच्यानंतर खालचं उत्तर आपण बघूया, 9 वजा 4, 9 वजा 4 किती होतात, 9 वजा 4 होतात तुमचे 5, त्याच्यामुळे 5 भागिले 12 तुमचं काय असेल इथे उत्तर असेल. काय उत्तर असेल इथे 5 डिवायडेड बाय काय असेल 12 असेल. अशा प्रकारे आपण हे सॉल्व केले आहे. आता आपण पुढचे क्वेश्चन सॉल्व करूया. ह्या ॲडिशनचं तुमचं उत्तर येईल, ह्या ॲडिशनचं तुमचं उत्तर काय येईल तुम्ही करून घ्या ॲडिशन, इझी आहे. ॲडिशनचं ॲन्सर असेल तुमचं 1,34,55,965 तुमचं काय असेल याचं उत्तर असेल. आणि या वजाबाकीचं तुमचं उत्तर असेल 41,32,798 काय असेल तुमचं उत्तर असेल. पुढील उदाहरणे चिन्हांचा अर्थ लक्षात घेऊन मान्य योग्य करून सोडवा. इथे काय करायचं, तुम्हाला एक गुणाकार दिलाय आणि एक भागाकार दिलाय, तुम्हाला त्याची काय सोडवायची आणि त्याची उत्तर, त्यांची उत्तर मी तुम्हाला सांगते.
पहिला गुणाकार आपण बघूया, 954 गुणिले 27, याचं उत्तर काय येईल? 954 गुणिले 27चं तुमचं उत्तर येईल 25,758. काय असेल तुमचं उत्तर असेल. ओके, हा भागाकार केला का तुमचं उत्तर काय येईल? 568 काय असेल तुमचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न घेऊया आपण. शाब्दिक उदाहरणे सोडवा. किशोरने 43,550 रुपयांचा लॅपटॉप व 14,990 रुपयांचा प्रिंटर अशी खरेदी केली, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? तुम्हाला काय करायचं आहे, 43,550 प्लस काय करायचं आहे 990 तुम्हाला ॲड करायचे. तुमचं उत्तर येईल, उत्तर काय येईल तुमचं 58,500. टोटल पैसे किती होतील? 58,540. 540 काय असेल तुमचा उत्तर असेल. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया. मोहसिनने आपली जुनी चारचाकी 2,27,450 रुपयांना विकून त्याच्या दुकानातून नवीन गाडी 8,68,775 रुपयांना विकत घेतली, तर त्याला किती रक्कम द्यावी लागली? तुम्हाला मोहसिनला किती रक्कम दिली? मोहसिनने आपली जुनी चारचाकी कितीला विकली होती त्याने? 2,27,450ला. तर रुपयांना विकून त्यांनी दुकानातून नवी गाडी कितीला घेतली? 8,68,775ला. मग तुम्हाला काय करावे लागेल? ह्या रकमेतून ही रक्कम वजा करावी लागते, तेव्हा तुम्हाला काय भेटेल? रुपयांना काय दुकानातून नवी गाडी घेतली त्याला किती रक्कम द्यावी लागली, एक्स्ट्रा किती रक्कम द्यावी लागली ते तुम्हाला सोडवता येईल. मग काय करू आपण? 8,68,775 मधून आपल्याला वजा करायचं आहे किती? 2,27,450 आपल्याला काय करायचे आहे? वजा करायचे. आपलं उत्तर काय असेल? 6,41,325 काय असेल आपलं उत्तर असेल. त्याच्यानंतर खालचा प्रश्न आपण पाहूया. शाळेसाठी खरेदी करायच्या एका संगणकाची किंमत 29,680 रुपये आहे, तर 15 संगणकांची किंमत किती? इथे काय करायचं आहे तुम्हाला? गुणाकार करायचा आहे. गुणाकार करायचा आहे. एका संगणकाची किंमत किती सांगितली त्यांनी? 29,680 रुपये तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला किती संगणक घ्यायची आहे? 15 संगणक घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे आता? गुणाकार करायचा. 15ने तुम्ही 15 संगणक घ्यायचे म्हणून 15 पट होईल. मग तुम्ही काय करणार? 15 संगणकांची किंमत काढणार. 15 संगणकांची किंमत तुमची असेल 4,45,200 ही काय असेल तुमची 15 संगणकांची किंमत असेल. त्याच्यानंतर आपण पाहूया, एका शाळेच्या 18 माजी विद्यार्थ्यांनी सर्वांनी मिळून 9,00,018 रुपये खर्च करून शाळेला एक प्रयोगशाळा बांधून दिली. जर प्रत्येक विद्यार्थ्याने समान वाटा दिला असल्यास प्रत्येकाला किती रुपये जमा केले? तुम्हाला काय करावे लागेल? या संख्येला भागाकार इथे तुम्हाला करायचा आहे. जेव्हा तुम्ही 9,00,018ला भागशान 18 यांनी, तेव्हा तुमचं उत्तर जे येईल ते काय असेल तुमचं इथे तेवढ्या विद्यार्थ्यांना, एका विद्यार्थ्यांना तेवढी रक्कम असेल. तर ती रक्कम आपली किती येते? 18 विद्यार्थ्यांना वाटून ती रक्कम येते तुमची 50,001 ही तुमची काय येते रक्कम येते. पुढचा प्रश्न आपण पाहूया.
पुढचा प्रश्न दिला आपल्याला प्रश्न सहावा, खालील तक्ता पूर्ण करूया. तर हा पहा तक्ता, ही तुम्हाला आकृती दिलेली आहे, तुम्हाला कोणाचा प्रकार सांगायचा आहे. तर या कोणाला आपण काय म्हणतो? विशाल कोन म्हणतो. कोणाचा शिरोबिंदू आहे? बी. बी हा काय आहे कोणाचा? इथे काय आहे? बी. बी हा काय आहे? कोणाचा शिरोबिंदू आहे. कोणाच्या बाजू आहे? कोणाची बाजू कोणकोणती आहे? ए बी ही कोणाची बाजू आहे आणि बी सी पण काय ही कोणाची बाजू आहे. त्याच्यानंतर प्रश्न चौथा आपण पाहूया. प्रश्न चौथा दिलाय त्यांनी आपल्याला. प्रश्न क्रमांक 4, 7 सेंटीमीटर त्रिज्येचे तुम्हाला काय काढायचे? वर्तुळ काढायचे. 7 सेंटीमीटर त्रिज्येचे तुम्हाला काय काढायचे आहे? वर्तुळ काढायचे आहे. तर बघा हा वर्तुळ काढलेला आहे. तुम्ही काय करायचं, स्केलवर 7 सेंटीमीटर हे प्रोटेक्टरमध्ये मोजायचं आणि 7 सेंटीमीटरचा वर्तुळ काढायचा. कर्कटकमध्ये 7 सेंटीमीटर पट्टीवर मोजायचे आणि त्याचा काय काढायचा तुम्ही? वर्तुळ काढायचा. अशा प्रकारे आज आपण सहावीची चाचणी क्रमांक 3 पण पूर्ण केलेली आहे. लवकरच आपण काय करणार आहोत, पुढच्या 7वीच्या 8वीच्या सर्व चाचण्या सोडवणार आहोत. तरी सगळे सोल्युशन मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला कनेक्ट राहा. Thank you students.